दोन हजार पंधरा पर्यंत अनधिकृत घरांना महाराष्ट्र शासनाने अभय दिले असून सिडकोने अशा घरांना दिलेल्या कारवाईच्या नोटिसा तातडीने मागे घ्याव्यात, असे निर्देश राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गणेश नाईक यांनी सिडकोच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. वनमंत्री नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. आजच्या जनता दरबारामध्ये विविध विषयांवरील चारशे निवेदने प्राप्त झाली. साठ टक्क्यापेक्षा अधिक निवेदनांवर संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना देत कारवाई करण्यात आली. उर्वरित निवेदनावर समयबद्ध पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे. आजच्या जनता दरबारामध्ये नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासह पोलीस, महसूल, वने, सिडको, सार्वजनिक बांधकाम, नवी मुंबई महापालिका, ठाणे महापालिका इत्यादी शासकीय आणि निम्न शासकीय खात्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तळवळी गावातील नागरिकांनी त्यांना आलेल्या सिडकोच्या नोटिसांचा विषय नामदार नाईक यांच्या समोर मांडला. या रहिवाशांना सिडकोने तत्काळ घरे खाली करण्यास सांगितल्याने त्यांच्यामध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याविषयी सिडकोच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सूचना देताना नामदार नाईक यांनी या संबंधीचा कायदा समजून घेण्यास सांगितले. दोन हजार पंधरा पर्यंत अनधिकृत बांधकामांना जर शासनाने अभय दिले असेल तर कारवाईच्या नोटिसा पाठवल्या कशा, असा सवाल त्यांनी अधिकाऱ्यांना विचारला. त्यामुळे सिडकोने दिलेल्या नोटिसा मागे घेण्याचे निर्देश देतानाच सिडकोसह महापालिकेने देखील कोणत्याही प्रकारची कारवाई करू नये असे आदेश त्यांनी दिले. शहरातील सर्व फेरीवाल्यांचे सर्वेक्षण करून शहरातील अधिकृत फेरीवाल्यांना परवाने द्यावेत, निराधारांसाठी निवारा केंद्र स्थापित करावेत, यासाठी सिडको महामंडळाकडून सुविधा भूखंड घ्यावेत, अशी सूचना त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना केली. नागरी सोयी सुविधांच्या बाबतीत नवी मुंबई शहर इतर शहरांच्या तुलनेत शंभर पट पुढे असल्याचेही त्यांनी सांगितले. सार्वजनिक स्वच्छता, पाणी पुरवठा, राहण्यायोग्य शहर यामध्ये नवी मुंबईत राज्यात अव्वल आहे. नवी मुंबईवर टीका करणाऱ्यांनी आम्हाला अक्कल शिकवू नये, असा इशारा त्यांनी दिला. कोरोनाबाबत स्थानिक प्रशासन, राज्य सरकार आणि केंद्र सरकारही सतर्क असून त्यांची रोकथाम करू, असे त्यांनी नमूद केले. नवी मुंबईतील पाणी टंचाईवरून शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी अप्रत्यक्षपणे वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर टीका केली होती. त्यावर प्रत्युत्तर देताना नाईक यांनी नवी मुंबईकरांना अक्कल शिकवण्याची गरज नाही असे म्हणत शहराच्या विकास कामाची आठवण करून दिली.
निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरबाराचा काही संबंध नाही. तुम्हाला शंका वाटे माझ्या प्रयत्नाविषयी? नाही. बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहेत. माणसांनी स्वतःच्या स्वार्थाकरता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचं छल करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे. शासनाचे कायदे, शासनाचे नियम हे शासनाचेच अधिकारी त्या ठिकाणी पाळत नाही म्हणून त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलेलं आहे. प्रामुख्याने सिडकोमध्ये असलेले अधिकारी मी प्रा-, वारंवार सांगतो, नालायकच आहेत, पूर्ण नाही, दहा टक्के अधिकारी नालायक, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय.
राज्य शासनाने ठरवलं दोन हजार पंधरापर्यंतच्या अनधिकृत बांधकामाला अभय दिलेलं असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात. नियम असा निघाला की सिडको गावठाणाच्या बाहेर नोडमध्ये त्या परिसरातील जी रिझर्व्ह प्राईज आहे त्या रिझर्व्ह प्राईजच्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते. असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करत आहेत. मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे यांना थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिला आहे की ह्याच्यामुळे अशा नोटिसा लोकांना द्यायच्या नाहीत. एकूणच प्रशासकीय यंत्रणा नव्वद टक्के लोक अतिशय सकारात्मक काम करत जातात. तुम्हाला अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा वाजले, म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनोभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करत आहेत सगळे डिपार्टमेंट.
नरे नरेश हा, नरेश म्हस्के काल बोलले ठाण्यात स-
बोल बोल. अरे जा दे ना, ते नको. मला मला कोणाच्या नावाचा उच्चार, पवित्र लोकांच्या नावाचा उच्चार माझ्याकडे करू नका. त्यांचा त्यांच्याविषयी त्यांनाच विचारा, मला नाही विचारा.
संजय राऊत बोलतायत की अं, गणेश नाईक.
जाऊ दे ना आता, मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका, वाईट बोललेलं सांग. मी जो आहे तोच आहे. ओके, कोणी चांगला बोलल्याने गणेश नाईक चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणार नाही. मी किती सतर्क आहे ना याचं एकच उदाहरण देतोय. करोना झाला दोन हजार एकोणीसला चीनमध्ये, वुहानमध्ये, आपल्याकडे दोन हजार वीसला आला, परंतु ह्या भावे थिएटरला दोन हजार बाराला ओझोनचा प्रवाह म्हणजे जंतुनाशक होण्याकरता लावलेला आहे. आता तो सिस्टीममध्ये नाही, तो बाहेर आहे. तुम्ही जर त्या व्ही I P रूममध्ये जाऊन बघा, तिथे ओझोन आहे. म्हणजे किती वर्ष अगोदर, सात वर्ष अगोदर अशा प्रकारच्या हवेमध्ये जंतू येतील या गणेश नाईकला या गोष्टीची जाणीव झाली होती आणि ओझोन लावण्याचे आदेश मीच दिले होते. या ठिकाणी यंत्रणा सतर्क आहे, भारत सरकार सतर्क आहे, महाराष्ट्र सरकार सतर्क आहे, आरोग्य खातं सतर्क आहे आणि सर्व प्रशासनातले सर्व अधिकारी आपापल्या जबाबदाऱ्या समजून या होऊ येऊ घातलेल्या कोविडला तिथे बाहेरच्या वेळ रोखण्याचं काम केलं जाईल. एक प्रश्न हे बघा, बाब अशी आहे की एअरपोर्ट ही काय जबाबदारी नुसते काय महापालिकेची नाही, ही केंद्र सरकार, राज्य सरकार आणि कनेक्टिंग महानगरपालिका, पोलीस यंत्रणा, त्याच्या व्यतिरिक्त अन्य सर्व सगळ्या यंत्रणा. आता विविध भागातून एअरपोर्टला जाण्याकरता एलिव्हेटेड ब्रिजेस तयार होतात, मेट्रो तयार होते, रेल्वे तयार होते, रस्ते तयार होतात. या सगळ्या यंत्रणा एकत्रितरित्या काम करतील आणि जनसामान्याला भविष्यकालामध्ये सुखाचे दिवस, भारत प्रगती पथावर आहे, सामर्थ्यवान आहे, हे निश्चितपणे सिद्ध झालेलेच. काल परवा म्हणजे त्या आठ दिवसापूर्वी झालेल्या लढाईमध्ये नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला समजून चुकलेलं की भारताच्या सामर्थ्यासमोर निश्चितपणे ज्यांची अनैतिकता आहे ते लोक टिकणार नाहीत, नैतिकता असेल ते लोक भारताबरोबर टिकतील, कारण भारत त्यांच्याशी वादच घालणार नाही. एकूण भविष्यकालामध्ये कोणाला दोष न देण्यापेक्षा आपल्या आपल्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी पार पाडण्याचं काम करा. आता तुमच्या मीडियासुद्धा तुमचं चांगलं काम करते, print media, electronic media, social media. पण उडदा माझी कालेगोरे आहेत, काय बोललो मी, उडदा माझी कालेगोरे आहेत. राजकारणामध्ये भ्रष्ट राजकारणी आहेत, मी सांगतो. प्रशासनामध्ये भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी आहेत, पत्रकारामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये भ्रष्ट पत्रकार आहेत आणि न्याय विधीमध्ये सुद्धा काही भ्रष्ट लोक आहेत आणि ते सिद्ध झालेले आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी असलेल्या गोष्टीला चांगल्या प्रकारचं माणसाला ललांबूत ठरेल असं भविष्यकाळात जीवन जगताना आनंद वाटेल असं जीवन जगण्याकरता मी नेहमी सगळ्यांना बोलतो.
आता शेवट.
शे एरवी धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग याच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माचं जतन करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. काही पत्रकार आग लावण्याचा धंदा करतो, काय आग लावण्याचा. मग माझं असं म्हणणं की त्यात ज्या जे लोक असे उद्गार काढत ना त्यांना विचारा ना. आता तुम्ही मगाशी म्हटलं तर कोणी काय म्हणत या या गावात पाणी नाही, त्या गावात, अरे पाणी आमच्या गावाचं चोरून नेलं, नवी मुंबईचं पाणी कुठं चोरून नेलं ते तर बघा, तपास करा आणि चो चोरलेलं पाणी परत द्या. नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही. आणि नवी मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही, कारण नवी मुंबई गेली पंचवीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी न वाढवलेलं शहर आहे. आणि then to नवी मुंबईचा शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, घनकचरा, गार्डन, मैदान, नवी मुंबई तुमच्यापेक्षा शंभर पट पुढे आहे. चला,
Okay, thank you.
बाब अशी आहे की स्वच्छतेमध्ये महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई शहर एक नंबर आहे, राहण्यालायक शहरामध्ये सुद्धा एक नंबर आहे, भारतामध्ये तिसरा नंबर लागतो. परंतु मी विनम्रपणे सांगतो, काही लोकांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, परंतु काही नालायक लोकांच्यामुळे हे शहर वासरात लंगडी गाय शानी. याच्यामध्ये वन थर्ड अजून सुद्धा बाबी दुरुस्त करण्याच्या बाकी आहेत. मी कालच माननीय पोलीस आयुक्तांना फोन करून सांगितलं की आपल्याला एकूण या शहराच्या हिताकरता मी स्वतः माननीय पोलीस आयुक्त, माननीय महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्तांचे त्यांचे झोन वनचे डी सी पी, सहाय्यक आयुक्त, पोलीस इन्चार्ज, महापालिकेचे विविध खात्यांचे प्रमुख उपायुक्त, सहाय्यक आयुक्त आणि वॉर्ड ऑफिसर, नाक्या नाक्यावर भिकाऱ्यांचा गलका सुरू झालेला आहे. तृतीयपंथी यांची सगळी रस्त्यामध्ये ये जा चालू आहे. नाही म्हटलं तरी फुटपाथवर फेरीवाले आलेत, रस्त्यावर हातगाड्या आलेल्या आहेत. आता ह्या हातगाडीवाल्यांना किंवा फेरीवाल्यांना एका दिवसात फटक्यात बाजूला फेकून द्या असं माझं म्हणणं नाही. माननीय आयुक्त आज सकाळी होते, त्यावेळेला मी त्यांना बोललो की आपल्याला याविषयी विचार करायला लागेल. सिडकोकडून आपल्याला भूखंड घेऊन हॉकर्स झोन म्हणजे फेरीवाल्यांच्या करता काही जागा द्याव्या लागतील, हातगाडीवाल्यांकरता जागा द्याव्या लागतील. जे भिकारी आहेत त्या भिकाऱ्यांना शेल्टर हाऊस की ज्यांना उचलून देते का म्हणजे आपल्या शहराच्या बाहेर फेकलं म्हणजे भिकाऱ्यांचा तो पर्याय असता कामा नये. त्या सर्व भिकाऱ्यांना, लहान मुलं आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, वयोवृद्ध आहेत, त्या लोकांचं संगोपनसुद्धा केलं पाहिजे, त्यांची मेडिकल टेस्ट घेतली पाहिजे आणि जे काम करण्याच्या लायकीचे असेल त्यांना कामाला लावले पाहिजे. काही भिकारी ओरिजिनल आहेत, काही भिकारी लोकांना भीक मागायला लावलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्याची गरज आहे. तृतीयपंथीयांना सुद्धा एकत्रच रस्त्यातून बाजूला काढताना त्यांना त्यांच्या शिक्षणानुसार, त्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार नोकऱ्या पण दिल्या पाहिजेत. गरज पडली त्यांचा ग्रुप तयार करून त्यांना आर्थिक मदत करून उदरनिर्वाहाचं साधन निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणून मी माननीय आयुक्त महापालिकेला सांगितले की एकूण आपल्या शहरातल्या फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करा, नोड वाईज, गाव वाईज आणि झोपडपट्टी. माझ्या दृष्टिकोनातून पन्नास टक्के फेरीवाले आपल्या शहराचे बाहेरचे, जे आपल्या शहराचे फेरीवाले नाहीत, म्हणजे सगळ्यांचे लायसन रद्द करा आणि मग कागदपत्र तपासून परत नवीन लायसन्स द्या. आणि ते एकूण त्यांच्यावर कारवाई करण्याच्या पूर्वी आपल्याला टप्प्याटप्प्याने एकेका नोडमध्ये, एका सेक्टरमध्ये त्या लोकांसाठी पर्यायी जागा निर्माण करायला लागेल. फेरीवाल्यांच्या बाबतीत तेच, भिकाऱ्यांच्या बाबतीत तेच, तृतीयपंथाच्या बाबतीत तेच. या लोकांना कुठल्याही प्रकारच्या माणुसकीचा जो भाग आहे त्या माणुसकीचा भाग अवेरून कुठल्याही प्रकारची कारवाई होता कामा नये. आणि म्हणून त्याकरता मी स्वतः, माझे काही सहकारी महापालिका आयुक्त त्यांचे सहकारी, पोलीस आयुक्तांचे सहकारी आणि रचनात्मक निर्णय घेऊन त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये फेरीवाला मुक्त फुटपाथ, हातगाडी मुक्त रस्ता, भिकारी मुक्त सिग्नल आणि वाहतुकीत काचेवर फटके न मारणाऱ्या तृतीय पंथांच्या पासून मुक्त हा शहराचा भाग, ही माझी रचना आहे आणि मी ते करणार. आता होर्डिंग पॉलिसी, या जाहिरातीच्या पॉलिसीविषयी महाराष्ट्र सरकारला मीच पॉलिसी बनवून महापालिकेची दिली होती. त्यावेळच्या मुख्य सचिवांनी सांगितलं, अरे ही पॉलिसी तर आपल्याला महाराष्ट्रात करायला पाहिजे, हॉकर्स पॉलिसी पण तशी करायला पाहिजे. परंतु त्या करता करता नवी मुंबईच बिघडली आणि ती आता काही घटकांनी हे नवी मुंबईमध्ये, इथे नवी मुंबई एक कमवण्याचंच क्षेत्र आहे म्हणून काही लोक आले इथे. आता गणेश नाईक इथे घशातून काढेल, काय बोलतो मी, गिळलं असेल ना त्याला उलटी करायला लावेल. मग तो राजकारणातला आहे की तो कुठल्या प्रशासनातला आहे याची पर्वा करणार नाही. सुधरा, ज्याला इथे परवडणार नसेल तिथून निघून जा, न पेक्षा तुम्हाला सुधरायचं काम आम्ही करू.
हा दम राजकीय नेते.